कोणा एक दुसरी आठवण करून त्याबरोबर आम्हाला पक्की खबर आली शिंदे साहेबाला फडणवीस साहेब काम करू देत नाहीत त्या टायमाला बोलला आपण मीडिया मीडियाचे बांधव म्हणले नाही नाही तिथं फडणवीस साहेब म्हणले त्याच्या चॅनलच्या व्यासपीठावरती होते त्यावेळेस ते म्हणले तिथं मी आडवतच नाही म्हणा शिंदे साहेबांनी आडवतो मला कोणी म्हणन का सांगत ते याच्या अगोदर असं म्हणले होते की मी आढवत नाही ठीक आहे नाही म्हणताना तुम्ही आता त्यावेळेस आम्ही नाही समजेल आता आता तर तुम्ही आठ महिने झाले का द्यानात याचा अर्थ होतो शिंदे साहेबाला सुद्धा त्यावेषी आम्ही काम करू दिलं नाही दादांना पण आरक्षणाचं काम करून दिलं नाही आता ते आले तिथं ते करत नाहीत याच्यावर सिद्ध झालं तुम्ही म्हणताय पोलिस मुंबईत बघून घेते याचा अर्थ सिद्ध झाला की त्या टायमाला तुम्ही शिंदे साहेबांना आधी दादाला काम करून दिलं नाही सिद्ध झालं तुम्ही आठ महिने झाला आलात तरी करत नाही त्याचा अर्थ तो आहे सनद सिंहला वाशीला थांबण्यात आले होते आता यावेळेस जर शिष्टमंडळ मध्ये कुठे बोलायला आलं तर काय आजाद मैदान आता आजाद मैदान आता बोली नाही मध्ये हे साम खाली सव्वीस तारखेपर्यंत अंमलबाजी करत वरांनी बोलायला तयार एकदा सत्तावीस लांतरवाली सोडली

जर काय झालं जबाबदार लोकांच्या वाटो करतो मराठीला आड वापरतो घाम घराचे वाटोळा करून टाकतो सगळं तुलाच घेतलं ओबीसीचं जेवढे महामंडळात होतं तेवढं तोच खाल्लं एक चांगले हो मला नाही बोलायचं नाही कारण माझा बरेच राहिली यात्रा मला मोकळा होता सरकार कारवाई करायला बसले असं चंद्रकांत पाटील म्हणाले मार्काट केला कुडून कुडून या आठ नावाची लोक गोळा केले आणि आमच्या आई बहिणीचे डोक्या फोडून काढले ते नाव ध्यानात आहेत ना आमच्या योग्य वेळ आल्यावर आमच्या ध्यानात येते कोण होते तुम्ही सदस्य मार्गाने केलं का का आम्ही तर लोकशाही मार्गाने बसलो होतो ना आताही लोकशाही मार्गाने मुंबई चाललो ना आम्ही कुणाला दगड आणला कुणाला काठी मारली कुणाला त्रास दिला की न्याय देणारी भूमीत चाललो आहे ते षडयंत्र बोलते ती ते नाही बोलत बरो मिसांशन केंद्र ठरलेले शेड ते उघडं पडायला लागला तुम्हाला शरद पवार रसर पुरवतो तसा देखील सध्या आरोप होतय शरदचंद्र पवार हे ले पाग जाऊ नये मग ना हात मग आला असं हे पागल असले ना ही गाडीची नंतर म्हणले नाही नाही मोबाईल शरद पवार करतो नंतर म्हणले नाही अजित पवार करतो नंतर म्हणले देवेंद्र फडणवीस करतो यांना ना मला मदत करतो tutta दादा मग गरिब सगळ्या जे लागन त्या ताकदीने पाटील तुम्ही एकीकडे यात्रा काढली आता आरक्षणासाठी मुंबईला जाताय दुसरीकडे शरद पवारांनी मंडल आरक्षण मंडल आरक्षण यात्रा काढलीये काय कसं बघताय या यात्रेकडे बघू आता